कडेगावात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात नुतन पदाधिकारी सत्कार सोहळा संपन्न. कडेगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय येथे आमदार अरुण अण्णा लाड व शरद भाऊ लाड, गटनेते तथा जिल्हा परिषद सदस्य सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस कडेगाव तालुक्यातील नूतन पदाधिकारी सत्कार सोहळा आयोजित. कार्यक्रम प्रसंगी इंद्रजित पवार, युवक अध्यक्ष पलूस तालुका राष्ट्रवादी, विराज पवार, अध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेस कडेगाव तालुका, स्नेहल कदम, युवती राष्ट्रवादी काँग्रेस कडेगाव तालुका, वैशाली मोहिते, अध्यक्षा महिला राष्ट्रवादी काँग्रेस कडेगाव तालुका, स्मिता यादव, सांगली जिल्हा युवती सदस्य, जगदीश महाडिक, सांगली जिल्हा सरचिटणीस सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी उपस्थित पूजाताई लाड, अध्यक्ष युवती राष्ट्रवादी सांगली जिल्हा, श्रीकांत आरबुने, सुरेश शिंगटे, माजी अध्यक्ष युवक राष्ट्रवादी कडेगाव तालुका, डी स देशमुख, अमोल पाटील, सिकंदर मुल्ला, बाळासाहेब अत्रे, संभाजी पाटील, वैभव देसावी, संभाजी बाबर, संपत अभंग, विनोद जाधव, धीरज सूर्यवंशी, रमेश कदम, गजानन जगदाळे, संजय येवले, सूरज निकम, रामभाऊ निर्मळ, मिनाज मुल्ला, जयश्री चव्हाण, प्रणाली पाटील, जगदीश देशमुख, कडेगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.